कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
Prashant Koratkar याला जेव्हा कोर्टाच्या बाहेर आणत असताना, कोर्टाच्या पाठीमागील गेटने आणत असताना काही वकील त्या ठिकाणी थांबले होते. नियमित पोलीस बंदोबस्तात त्याला घेऊन जात असताना एक वकील आक्रमक झाले आणि त्यांनी ए पशा अशी हाक मारत त्याला अर्वाच्य शिवीगाळ करण्यास सुरुवात केली आणि त्याच्या अंगावर धावून जाण्याचा प्रयत्न केला. छत्रपती शिवाजी महाराजांचा तू अपमान करतोस का रे, असा जाब त्या वकिलाने विचारला आणि तो अंगावर धावून जाऊ लागला. यावेळी पोलीस यांनी त्याला ताब्यात घेतलं, त्या, त्याला कॅन्टीनच्या दिशेने फरफटत घेऊन गेले आणि आता त्याला ताब्यात घेतलेला आहे. ते तो वकील नेमका कोण आहे याचा तपास सध्या पोलीस करत आहे. लोक कॅन्टीनच्या बाहेर थांबले होते. यामध्ये वकिलांसाठीच हे कॅन्टीन आहे. त्या बऱ्यापैकी वकिलांची रेलचेल या ठिकाणी असते. मात्र पांढरा शर्ट, काळी पॅन्ट त्यांच्या अंगावर असल्यामुळे ते वकील आहेत असं सुरुवातीला समजण्यात आलं होतं. चौकशी केल्यानंतर ते वकीलच आहेत. मात्र Prashant Koratkar case संदर्भात सकाळपासून ते या परिसरात होते, वाट पाहत होते प्रशांत कोरटकरला कधी बाहेर आणत आहेत, कुठल्या मार्गाने आणणार होतं हे त्यांना माहिती होतं. त्यामध्ये कॅन्टीनच्या दिशेने जाऊन थांबले होते. ज्यावेळी पोलीस बंदोबस्तामध्ये प्रशांत कोरटकरला बाहेर आणण्याचा प्रयत्न होत होता त्याच वेळी या ॲडव्होकेटनी त्याच्यावर झडप घातली आणि त्याला शिवाजी महाराजांचा अपमान करतोस का असा जाब विचारत मारहाण करण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी त्याला पकडलं आणि त्याला सध्या ताब्यात घेतलेलं आहे.